नमस्कार मंडळी, आपण आज एकदम चटपटीत आणि चमचमीत अशी आलू भेंडी फ्रायची रेसिपी बघणार आहोत. ही करायला एकदमच सोपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि याची भेंडी चिकट होऊ नये, एकदम टेस्टी लागावी म्हणून त्याचे छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या रेसिपीसाठी एकदम घरगुती साहित्य लागतं जे आपल्याकडे अवेलेबल इझिली होतं. मी इथं अर्धा किलो भेंडी त्याच्यासाठी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशी कोवळी भेंडी घ्यायची आहे, जास्त अशी जून घ्यायची नाही. दोन बटाटे असे उभे कट करून कच्चे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते. त्याच्यानंतर मी इथं असा बारीक कट करून एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, असा उभा कट करून एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. एक इंच आल्याचा तुकडा असं बारीक कट करून घेतलेला आहे. दहा ते बारा लसण पाकळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची एकदम छान बारीक कट करून घेतलेली आहे. आता मसाल्यामध्ये तुम्ही बघू शकता, मी इथं एक चमचा धनेपूड घेतलेली आहे. धनेपूडने छान टेस्ट येते. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे. आमचूर पावडरने भाजीला खूप छान टेस्ट येते. एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि याच्यात कसुरी मेथी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याने ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढईत मी इथं दोन टेबलस्पून तेल घेते. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आता थोडेसे जिरे घालणार आहोत. जिरे चांगले फुलले की आपण ह्याच्यात आता हे कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. कांदा आपला छान परतून झाल्यानंतर त्याच्यात आपण आता बटाटा घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बटाटा एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने धुवायचे आहे जेणेकरून याच्यातला स्टार्च पूर्ण निघून जाईल. आता याच्यात मसाले घालूया. हळद घालायची आहे, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड घालायचे आहे, मगाशी मी सांगायला विसरलेले, आमचूर पावडर, चाट मसाला, हे सर्व मसाले एकदम छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
छान असे मसाले पाच मिनटं परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बटाटा असाच थोडासा शिजवून घ्यायचा आहे. एकवीस ते बावीस टक्के आपला बटाटा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं याच्यात पाणी घालायचं आहे मधोमध आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला बटाटा थोडासा आणखी शिजेल. तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटांनं आपण चेक करायचं आहे, बटाटा आपला छान शिजलेला आहे. पूर्ण एकदम असं गिर शिजवून घ्यायचं नाही, ऐंशी नव्वद टक्केच शिजवायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ही भेंडी जी कट करून ठेवलेली होती ती ह्याच्यात घालून छान मिक्स करायचं आहे. भेंडी अशी छान परतून घ्यायची आहे पाच मिनटं. तुम्ही बघू शकता याच्यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपली भेंडी एकदम चिकट चिकट अशी तयार होते. पाच मिनटं अशीच परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर फक्त आपण थोडंसं याच्यावरती पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. याच्यात आपण आता कसुरी मेथी घालून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी कसुरी मेथी घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि परतल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी आता थोडासा ह्याच्यात अर्धा चमचा गरम मसाला ॲड करणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त अशी चटपटीत आपली आलू भेंडी फ्रायची रेसिपी बघा.
त्याच्यानंतर पाचच मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ही भाजी थोडीशी शिजवून घेतलेली तुम्ही बघू शकता. पाच मिनटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, जेणेकरून त्याला पाणी अशी चिकट चिकट होते भाजी, नाहीतर तुम्ही बघू शकता छान अशी सुटसुटीत आपली भाजी तयार झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि टेस्ट खूप छान लागते आपल्या भाजीची. आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही, मस्त अशी सुटसुटीत आणि चमचमीत अशी आलू भेंडी फ्रायची आपली भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांनाही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या डब्यासाठीही देऊ शकता. भाजी एकदम छान अशी चविष्ट तयार होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.